नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
कार्ला येथील एकविरा देवस्थान ट्रस्टच्या अध्यक्षपदी कार्ला येथील दिपक हुलावळे तर उपाध्यक्षपदी मारुती देशमुख व सागर देवकर यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. दोन हजार तेवीस पासून दोन सदस्यांच्या निवडीची प्रक्रिया चालू होती. शनिवारी दोन सदस्यांची निवड पूर्ण करण्यात आली. त्यानंतर आज सर्व विश्वस्तांनी सभा पार पडली. या सभेत दिपक हुलावळे यांची अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली, तर खासदार सुरेश उर्फ बाळ्या मामा म्हात्रे यांची देवस्थानचे प्रमुख विश्वस्त म्हणून निवड करण्यात आल्याचे मावळचे आमदार सुनील अण्णा शेळके यांनी जाहीर केले. त्याचप्रमाणे सचिवपदी मुख्य पुजारी नवनाथ देशमुख, खजिनदारपदी संजय गोविलकर, सहसचिवपदी महेंद्र देशमुख, सहखजिनदारपदी विकास पडवळ यांची निवड करण्यात आली. आमदार सुनील अण्णा शेळके यांनी सर्वांची निवड जाहीर करत सर्वांचे अभिनंदन केले. यावेळी मावळ तालुका खरेदी विक्री संघाचे माजी चेअरमन बाळासाहेब भानू सगरे, नंदकुमार पदमुले, तानाजी पडवळ, संदीप आंद्रे, शहाजी पडवळ, संतोष राऊत, सदाशिव सोनार, सुरेश कडू, बाळासाहेब गुंड, प्रशांत हुलावळे, सनी हुलावळे, संतोष हुलावळे, निवृत्ती देशमुख, गणेश देशमुख आदींनी नवनिर्वाचित अध्यक्ष व पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या. गडावर येणाऱ्या भाविकांच्या अडचणी लक्षात घेता प्रथमतः गडावरील प्राथमिक सुविधा देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू, असे नवनिर्वाचित अध्यक्ष दिपक हुलावळे यांनी सांगितले. तर राज्यातून व केंद्रातून देवस्थानासाठी आमदार सुनील अण्णा शेळके बरोबर मीही प्रयत्न करून देवस्थानची ख्याती देशभर करू आणि एकविरा गड व परिसराचा विकास करू, असे खासदार सुरेश उर्फ बाळ्या मामा म्हात्रे यांनी सांगितले.
एकविरा देवी मंदिर आणि या देवस्थानच्या ट्रस्टची संपूर्ण निवडणूक प्रक्रिया पूर्ण होत असताना मागील वर्षामध्ये सात विश्वस्त जे निवडून आले होते त्या विश्वस्तांच्या मतातून दोन अधिकचे विश्वस्त निवडण्याची प्रक्रिया पूर्ण झाली आणि त्यामध्ये खासदार सुरेश बाळामामा म्हात्रे यांची एक निवड करण्यात आली आणि त्याचबरोबर दीपकजी हुलावळे यांची देखील निवड त्या ठिकाणी झालेली आहे. ही निवड प्रक्रिया पूर्ण होत असताना घटनेप्रमाणे या संपूर्ण विश्वस्त मंडळानं वेगवेगळ्या पदांवरती जबाबदारी घेणं हे देखील अपेक्षित असतं आणि त्या अनुषंगाने प्रत्येक विश्वस्ताला एक जबाबदारी या देवस्थानच्या विश्वस्तांच्या या ठिकाणी देत असताना मुख्य विश्वस्त म्हणून म्हणजे सर्व नऊ विश्वस्तांमध्ये मुख्य विश्वस्त किंवा संपूर्ण जबाबदारी किंवा जे अधिकार प्रामुख्याने ज्यांच्याकडे दिलेले आहेत ते खासदार सुरेशजी बाळामामा म्हात्रे यांच्याकडं मुख्य विश्वस्त म्हणून जबाबदारी दिलेली आहे. त्यानंतरनं अध्यक्ष म्हणून श्री दीपकजी हुलावळे यांची निवड आज या ठिकाणी करण्यात आलेली आहे. उपाध्यक्ष म्हणून मारुतीअण्णा देशमुख, दुसरे उपाध्यक्ष सागरजी देवकर, त्यानंतरनं सचिव नवनाथजी देशमुख आणि खजिनदार म्हणून संजयजी गोविलकर, सहखजिनदार म्हणून विकासजी पडवळ आणि सहसचिव म्हणून महेंद्रजी देशमुख अशा पद्धतीनं या आठ विश्वस्तांची नेमणूक आज या ठिकाणी मीटिंग घेऊन प्रत्येकाचा विचारमय घेऊन विश्वासात घेऊन निवड करण्यात आलेली आहे. आणि मला विश्वास आहे की मागील अनेक वर्षापासून त्या देवस्थानावरती जे काही प्रशासक म्हणून नेमणूक करण्यात आली होती आणि त्यानंतरनं आज हे विश्वस्त मंडळ स्थापन झालं, त्यांचा कार्यभार त्यांना देखील देण्याचं काम मागील विश्वस्तांनी जे प्रशासक होतं त्यांनी देऊ केलेलं आहे. उद्याच्या काळामध्ये या ठिकाणी येत असलेल्या लाखो भाविक भक्तांची व्यवस्था एक चांगल्या पद्धतीनं कशी होईल, इथला असलेला संपूर्ण परिसर हा देखील एक चांगला सुशोभित कसा होईल, त्यामध्ये प्रामुख्यानं आई एकविरा देवीकडे जाणारा मुख्य रस्ता असेल, या भागातील पार्किंगची व्यवस्था असेल, स्थानिक नागरिक जे दुकानदार म्हणून किंवा इथले स्टॉल विक विक्रेते आहेत त्यांना देखील एक चांगलं मजबूत स्वतःच्या हक्काचं स्टॉल कसं मिळेल याबाबत देखील पुढील काळामध्ये सर्वच विश्वस्त पुढाकार घेऊन काम करणार आहेत. विश्वस्त म्हणून काम करत असताना प्रामुख्यानं जबाबदारीनं जे काम पाहायला पाहिजे त्यामध्ये आम्हाला खासदार साहेबांनी जी सूचना केली त्यात नागरिकांची गैरसोय होत असताना पार्किंगची व्यवस्था चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे. इथल्या येणाऱ्या प्रत्येक भाविक भक्तांना टॉयलेट बाथरूमची देखील व्यवस्था चांगली असली पाहिजे, निवारा शेडची व्यवस्था योग्य त्या पद्धतीनं झाली पाहिजे. अशा ज्या काही सूचना आम्हाला खासदार साहेबांनी या ठिकाणी केलेल्या आहेत त्या देखील पुढील काळामध्ये पूर्ण करण्याचं काम सर्वच विश्वस्त मंडळ करील हा मला विश्वास आहे. आणि एक जबाबदारीचं काम म्हणत असताना जे भाविक भक्त आपल्या आपल्या परीनं जे दान या ठिकाणी दानपेटीमध्ये करतायत. त्यामध्ये कोणी सोन्याच्या रूपानं दान करतात, कोणी पैसे स्वरूपामध्ये दान करतात, त्यांना देखील कायदेशीरपणाने किंवा ट्रस्टच्या माध्यमातून पावती दिली जाते. पार्क.
Maharashtra live वनसाठी सचिन शिंदे, कार्ला, मावळ.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर महाराष्ट्र लाईव्ह वन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.